नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थाळी बनवून दाखवणार आहे. उपवासाचे गुलाबजामुन बनवण्यासाठी एक वाटी दूध पावडर घेतली आहे आणि अर्धी वाटी भगर घेतली आहे. भगर चांगली मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची आहे. भगर मी बारीक वाटून घेतली आहे, तर ती बारीक चाळणीने चाळून घ्यायची. तर चाळणीमध्ये ती बारीक सोजीची चाळणी असते, त्या चाळणीमध्ये मी चाळून घेत आहे. त्याच्या चाळणीने भगरीचं पीठ बारीक करून घेतलं आहे. आता त्यामध्ये दुधाची पावडर घालायची. गुलाबजामसाठी पाक तयार करायला ठेवूया. त्यासाठी 1.5 वाटी मी साखर घेते आणि 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. साठी दूध पावडर आणि भगरीच्या पिठामध्ये थोडं थोडं दूध घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकदम थोडासा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे घट्ट गोळा होईल असं मळून घ्यायचं आहे. आता याचे गोळे वळून घ्यायचे. हे चांगलं मळून मळून घ्यायचे. आता याचे गुलाबजामुन वळून घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील त्या आकारात छोटे मोठे तुम्ही वळून घेऊ शकता. दूध पावडर ऐवजी तुम्ही खवा पण वापरू शकता. असे मी सगळे आता गुलाबजामुन वळून घेते. गुलाबजामुन सगळे वळून झाले आहेत. त्याचे साधारण 20 गुलाबजामुन तयार झाले आहेत. गुलाबजामुन तळण्यासाठी एक वाटी साजूक तूप मी गरम करायला ठेवलं आहे. गुलाबजामचा पाक पण तयार झाला आहे आता, बघू शकता तुम्ही. खूप जास्त हे करायचं नाही, घट्ट करायचं नाही, एक तारी पाक करायचा आहे. तूप आता चांगलं गरम झालं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यामध्ये आता मी गुलाबजामुनच्या पिठाची गोळी टाकून बघते. बघा, ती छान वरती यायला लागते, म्हणजे छान तूप तापलं आहे. तर त्यामध्ये गुलाबजामुन घालून कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहे. मोठा गॅस करायचा नाही, तर ते आतून शिजणार नाही आणि वरून करपतील. तर मी सगळे गुलाबजामुन टाकून घेतले तुपामध्ये, असं मधून मधून हलवून घ्यायचे. आता हे छान तळून झाले लालसर रंग येईपर्यंत ते काढून घ्यायचे. पाकामध्ये सगळे गुलाबजामुन टाकून घ्यायचे.
अर्धा तास ते भिजू द्यायचे आहे. भगरीचं भात बनवण्यासाठी एक वाटी भगर घेतली आहे. भगर मी आता 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता एका भांड्यामध्ये एक चमचा मी तूप घालते. आता त्या तुपावर थोडीशी परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायची. बारीकच ठेवा. तर भगरीचे दुप्पट पाणी मी यामध्ये घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हलवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करून उकळी येऊ द्यायची आहे. आता भगरीच्या भाताला उकळी यायला लागली आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. काही जण या भगरीच्या भाताला वरईचा भात पण म्हणतात. ते 2 मिनटं उकळलं की याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून थोडंसं असं एक बाजूला करून ठेवायचं, नाही ते उतू जातं. थोडीशी वाफ जाईल असेल थोडंसं झाकण तिरकं करून ठेवायचं आहे. भगरीचा भात आता तयार झाला आहे. एकदम 5 ते 7 मिनिटात तयार होतो हा. खूप जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. तर भात तयार आहे. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी 5 मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे मिक्सरमध्ये मी पाणी घालून बारीक वाटून घेते. वाटण मी बारीक वाटून घेतलं आहे. कढईत मी आता शेंगदाण्याचे 1 चमचाभर तेल घालून घेतले. आता त्यामध्ये वाटण घालूया. ते हलवून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये लगेच पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं म्हणून मी पाणी घालत आहे. 1-1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. मला कसं पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शेंगदाण्याची आमटी 15-20 मिनिटं चांगली छान उकळून घ्यायची आहे. शेंगदाण्याची आमटी 15-20 मिनिटं उकळली आहे, तर ती तयार आहे. बटाट्याची चटणी करण्यासाठी मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे कापून घेतले. तर मी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालते. त्यामध्ये आले लसणाचा ठेचा करून घेतला होता मी, 1 चमचा घालते. तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. चवीपुरते मीठ घालायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटं शिजवून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. बटाट्याची चटणी आता तयार आहे. साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी कढईमध्ये 4 चमचे ते तूप घालून घेते आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण घालू शकता. आता त्यामध्ये मी 3 कापलेल्या मिरच्या घालते. एक उकडलेला बटाटा घालते, ते थोडं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेते बटाट्याला आणि मिरचीला चव येण्यासाठी. आता त्यामध्ये रात्रभर भिजवलेला किंवा 4 तास तरी तुम्ही साबुदाणा छान भिजवून घ्या. मी रात्रभर भिजवून घेतला आहे. एक वाटी साबुदाणा घालते. अर्धी वाटी जाडसर वाटलेला शेंगदाण्याचं कूट घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. कमी गॅसवर शिजवायची आहे खिचडी. चांगलं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी उघडून बघायचं आहे शिजली की नाही ते. आता 2 मिनिटं झालं आहे. आता उघडून थोडीशी परतून घ्यायची आहे. असं 2-3 वेळा करायचं आहे. आता खिचडी खाली लागते, कडक होते खालची बाजू. खिचडी मी 2-3 वेळा झाकण लावून परतून घेतली होती. आता चांगली शिजली आहे. 8-10 मिनिटं लागली. बघा, कलर बदलला आहे त्याचा, छान शिजली आहे. आता ती एका भांड्यामध्ये काढून ठेवते. खिचडी शिजल्यावरती भांड्यामध्ये काढून झाकून ठेवायची, त्यामुळे ती नरम राहते. कढईतच ठेवली तर ती गरम कढईमुळे कडक होऊ शकते. बटाटे वड्याचं बॅटर बनवण्यासाठी अर्धी वाटी भगर मी भिजत घातली होती 15-20 मिनटं, यामध्ये घालून घ्यायची. 2 चमचे भिजवलेले साबुदाणे घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी भगर आणि साबुदाणे वाटून घेतले. त्यामध्ये थोडंसं पाणी, आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालून असं सरभरीत करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मिक्स करून घ्यायचं आहे.
उपवासाचे बटाटे वडे बनवण्यासाठी मी पॅनमध्ये शेंगदाण्याचे एक चमचा तेल घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये आलं आणि मिरचीचा एक चमचा ठेचा घालते. तो हलवून परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चेपणा जावा यासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर मी ते थंड करून घेते. बटाटे वडे करण्यासाठी बटाटे मी मॅश करून घेतले आहेत. आता त्यामध्ये शेंगदाणे घालूया फ्राय केलेले, ते मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यात मी मीठ घातलं आहे. आता याचे छोटे छोटे वडे थापून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या आकारात, म्हणजे तुम्हाला गोल आवडत असेल तर तुम्ही गोल बनवू शकता. मी चपटे बनवून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचं आहे, म्हणजे बटाटा हाताला चिकटणार नाही. अशा पद्धतीने मी सगळे आता वडे बनवून घेते. सगळे वडे तयार करून झाले आहेत. बटाटे वडे तळण्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आता गरम झालं आहे. आता ते भगर आणि साबुदाण्याचं वाटण केलं होतं, त्या मिश्रणात वडे बुडवून बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आता मी सर्व वडे तळून घेते. एक एक करून टाकायचं आहे. बारीक गॅसवरच तळायचे. तेलाचं टेम्परेचर कमी वाटत असेल तर गॅस थोडा मधून मोठा करून घ्यायचा आहे. टेम्परेचर व्यवस्थित झालं की परत कमी गॅस करून तळून घ्यायचे आहे. आता वडे चांगले तळले आहेत, मी ते काढून घेते आणि बाकीचे सगळे वडे तळून घेते. आतून नरम आणि वरून कुरकुरीत होतात ते वडे. सगळे वडे मी तळून घेतले आहेत. भगरीचे डोसे बनवण्यासाठी 2 तास भगर भिजायला ठेवली होती. बघा, आता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यातलं वरचं पाणी मी ओतून दिलं आहे. भगर मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे.
त्यामध्ये अर्धा चमचा मी आलं आणि मिरचीचं वाटण घालते. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तुम्हाला आवडत नसेल तर. चवीपुरतं मीठ घालून वाटून घ्यायचं आहे. भगर मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. भगरीचा डोसा करण्यासाठी मी त्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करून घेतलं आहे. एक तवा गरम करायला ठेवला आहे, तर त्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप किंवा तेलही घालू शकता तुम्ही. सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तवा चांगला तापला की त्यावर पळीभर मिश्रण घालायचं आहे. तवा चांगला तापू द्यायचा आहे. कमी गॅसवर हा डोसा भाजू द्यायचा आहे. वरून पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप किंवा तेल लावा. आता डोसा पलटून घेते. खालची बाजू पण छान भाजून घ्यायची. आता उलटून घेऊया. खालच्या बाजूने पण चांगला डोसा भाजला आहे. आता तो काढून घेऊया. वड्यासोबत खाण्यासाठी खोबरं घेतलं आहे मी कापून. त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाचं करून ठेवलेलं वाटण मी घालते आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. त्यामध्ये चमच्याभर साखर घालते मी. थोडंसं लिंबू पिळून घेते. थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायची आहे. खोबऱ्याची चटणी मी बारीक वाटून घेतली आहे. तर खोबऱ्याची चटणी तयार आहे. काकडीची कोशिंबीर करण्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा पिठी साखर घातली, थोडंसं मीठ घातलं आहे, एक मिरची तुकडे घातले. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक बारीक कापलेली काकडी त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. काकडीची कोशिंबीर आता तयार आहे. आषाढी एकादशीसाठी उपवासाची स्पेशल थाळी मी बनवली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.